जर तुमचे सुद्धा वडील किंवा पती तुमच्यासोबत नसतील तर तुम्ही लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी कशी कराल याबद्दलची माहिती आपण आज बघणार आहे. तर नमस्कार, माझं नाव सूरज आहे आणि तुम्ही Kahi Vishay बघताय. तर लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी करत असताना सरकारने एक मोठी अट टाकलेली आहे, ती म्हणजे ई के वाय सी करत असताना तुम्हाला तुमचे पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक टाकून व्हेरिफिकेशन करावं लागणार आहे, तेव्हाच हे ई के वाय सी पूर्ण होणार आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये अशा कित्येक महिला आहे की त्यांच्यासोबत कोणत्या कारणामुळे त्यांचे वडील किंवा पती नाही आहे. अशामध्ये अशा महिलांनी ई के वाय सी कशी करावी असा प्रश्न महाराष्ट्रातील अनेक लाडक्या बहिणी विचारताना दिसत आहे. त्यामुळे कोणत्याही कारणामुळे तुमचे वडील किंवा पती तुमच्यासोबत नसतील तर तुम्ही सध्या तरी लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी करू नका. हो, तुम्ही खरं ऐकलंय. आता तुम्हाला माहितीच असेल की लाडक्या बहिणींना ई के वाय सी करण्यासाठी सरकारने दोन महिन्यांची मुदत दिली आहे आणि ही मुदत वाढू सुद्धा शकणार आहे. आणि येत्या काळात ई के वाय सीच्या नियमांमध्ये सरकार मोठे बदल करणार आहे आणि हे बदल झाल्यावर ज्या लाडक्या बहिणींसोबत त्यांचे पती किंवा वडील नाही आहे ते सुद्धा लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी करू शकणार आहे. येत्या काळात लाडकी बहीण योजनेच्या ई के वाय सीमध्ये मोठे बदल होणार आहे, कारण हे जर बदल सरकारने केले नाही तर अनेक महिलांची ई के वाय सी राहून जाणार आहे. त्यामुळे सरकारला ई के वाय सीच्या नियमांमध्ये बदल करावेच लागणार आहे. त्यामुळे हे बदल झाल्यावरच तुम्ही लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी करा. त्यामुळे आता ही महत्त्वाची माहिती ज्या महिलांसोबत त्यांचे वडील किंवा पती नाही आहे त्यांच्यापर्यंत शेअर करायला विसरू नका.